आसलगाव येथील जिल्हा परिषद हायस्कूलचे प्रांगण जलमय, विद्यार्थ्यांना जावे लागते गुडघाभर पाण्यातून. जळगाव जामोद तालुक्यात असलेली आसलगाव येथील जिल्हा परिषद हायस्कूल शाळा ही वर्ग 6 ते 10 पर्यंत आहे, परंतु शाळेच्या मनमानी कारभारामुळे शाळेचे भविष्य हे धोक्यात आले आहे. शाळेने बांधलेल्या इमारती ह्या मनमानी पद्धतीने बांधल्या असून एक इमारत या टोकावर तर दुसरी इमारत दुसऱ्या टोकावर बांधली आहे. ज्या शाळेच्या तीन इमारत ह्या पूर्ण पाण्याच्या वहिवाट असलेल्या खोलगट भागात बांधलेल्या असून पावसामुळे पूर्ण शाळेतील ग्राउंडचे पावसाचे पाणी हे खोलगट भागात साचून जमा होते. त्यामुळे मुलांना शाळेच्या वरांड्यापर्यंत पाणी साचून जमा झालेले दिसते. त्यामुळे मुलांना त्या पाण्यातून आपापल्या वर्गखोल्यांमध्ये जावे लागते. मुलांना मिळालेले बूट सुद्धा शाळेत घालून जाता येत नाही. यामुळे शाळेचे भवितव्य हे धोक्यात आले आहे. पावसाळ्याच्या दिवसात जर पाऊस सुरू असला तर शाळेच्या वर्गखोल्यांवर शिक्षकांना जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. बऱ्याच वेळा पावसामुळे वर्गखोल्यांवर शिक्षक जाऊ शकत नाहीत, कारण ऑफिसपासून काही वर्गांचे अंतर 200 मीटरपर्यंत आहे. त्यातच शाळेच्या आवारात असलेल्या चिखलामुळे लहान मुलांचा पाय घसरून पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी संबंधितांनी या गंभीर बाबीकडे लक्ष देण्याची मागणी पालक वर्गातून केली जात आहे.